मेळघाटची आर्थिक राजधानी मानल्या जाणाऱ्या धारणी नगरपंचायत कार्यालय अंतर्गत एकूण 16 कर्मचारी परमनंट तत्वावर व 10च्या जवळपास कर्मचारी कंत्राटी स्वरूपी असून एकूण जवळपास 30 कर्मचारी असल्यावरही धारणी नगरपंचायत कार्यालयाचे कामकाज सद्यस्थितीमध्ये वाऱ्यावर चालल्याचे दिसून येत आहे. धारणी नगरपंचायत कार्यालयामध्ये धारणी शहरातील जवळपास 30,000च्या लोकसंख्येला केवळ 2 ते 3 कर्मचारी सांभाळ करत असून बाकीचे कर्मचारी नेहमी कार्यालयातून व आपल्या कर्तव्यातून गैरहजर दिसून येत आहे. कर्मचारीच्या बेजबाबदार वर्तनामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने शहरातील लहान मोठ्या समस्यांमध्ये दिवसेंदिवस वाढ दिसून येत आहे. शहरांमध्ये कचरा व्यवस्थापन, गटार नाली पाण्याचे व्यवस्थापन, पथदिव्यांचे व्यवस्थापन व इतर बिल व देयकांकरिता चकरा माराव्या लागत आहे. परिणामी प्रशासनाविरुद्ध रोष व्यक्त केला जात आहे. सनद असो की धारणीचे मुख्याधिकारी सुधाकर पानझडे यांच्याकडे प्रभारी चार्ज चिखलदऱ्याचा असल्यामुळे त्यांना धारणी व चिखलदरा दोन्ही भार सांभाळणे कठीण होत आहे. म्हणून धारणी नगरपंचायतमधील कर्मचारी व इतर अधिकारी आपली मनमर्जी करत असल्याचे चित्र दिसून येत आहे व परिणामी नागरिकांना याचा फटका बसत आहे. आता वरिष्ठ प्रशासनाने याबाबत त्वरित दखल घेऊन बेजबाबदार कर्मचाऱ्यांवर कार्यवाही करण्याची मागणी धारणी शहरात जोर पकडत आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.